नमस्कार मित्रांनो, माणसाच्या जीवनामध्ये बऱ्याच वेळा आपण बघतो, ते एक म्हण आहे, ढवळ्या शेजारी पवळा बांधला वाण नाही पण गुण लागला. ही म्हण कशा अर्थानं पडलेली आहे? आपण एखाद्या माणसाच्या संगतीत असलो तर तो माणूस जसा आहे तसाच आपणही घडू लागतो. जर जर तो माणूस समोरचा सज्जन असेल तर आपणही सज्जन होऊ, समोरचा माणूस जर चोर असेल तर आपणही चोर बनू. कारण जसा संगत तसा गुण आपल्याला लागतो. म्हणून संगत करताना सुद्धा माणसानं चांगल्या माणसाची करावी. ह्याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो मित्रांनो. एकदा एका राजाच्या राज्यामध्ये चोऱ्या खूप व्हायला लागल्या. चोऱ्या खूप व्हायला लागला. राजा प्रजेची काळजी करत होता, जनतेची काळजी करत होता, पण काही केल्या चोऱ्या कमी होत नव्हत्या. म्हणून त्या राजानं आपल्या नगरामध्ये प्रत्येक चौकामध्ये प्रत्येक ठिकाणी सैनिकांना उभा केलं आणि कडक पहारा लावला. एक दोन तीन दिवस कडक पहारा लागल्यानंतर त्या नगरामध्ये चोरीच झाली नाही. पण तीन चार दिवस झाल्यानंतर त्या नगरामध्ये एक जो चोरी करणारा चोर होता तो विचार करू लागला की आपलं काम तर चोरी करणं आहे, आपला उदरनिर्वाहाचं साधनच ते आहे, आणि ते जर आपण बंद केलं तर आपण जगणार कशावर? म्हणून काही करून कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्या आपल्या कामाला सुरुवात आपण करायला पाहिजे, असा विचार करून त्या रात्री तो चोरी करण्यासाठी बाहेर पडला. आणि चोरी करण्यासाठी बाहेर पडल्यानंतर एका ठिकाणी गेला तो चोरी करायला, आणि त्या ठिकाणी चोरी करत असताना त्या घरातली लोकं जागा जागी झाली आणि त्याने आरडाओरडा चालू केला त्यांच्या बचावासाठी. त्यावेळी ते राजानं जे तैनात केलेले शिपाई होते ते लगेच धावून आले. धावून आले आणि त्या चोराचा पाठलाग करू लागले. चोर पुढं पळतोय, सैनिक पाठीमागं पळतायत. चोराला वाटलं आता आपलं काही खरं नाही, ह्या लोकांनी जर पकडलं तर आपला कार्यक्रमच संपला. म्हणून तो जीवाच्या आकांतानं पळत राहिला. एका तलावाच्या दिशेने गेला. तलावाच्या दिशेने गेल्यानंतर त्या ठिकाणी पळत पळतच त्यानं अंगावरची कपडे काढून फेकली, म्हणजे जेणेकरून अंधारात आपण त्या कपड्यामुळे त्या सैनिकांना दिसू नये. आणि अशा ठिकाणी जात असताना एक व वडाचं मोठं झाड होतं. त्या झाडाला बरीचशी आपले वटवाघळ असतात ना, ते उलटे टांगलेले, ते लटकलेले होते. त्या ठिकाणी गेला आणि आता सैनिक आपला पाठीमागं पाठलाग करतायत म्हणजे आपण घावणार आहे हे त्याच्या लक्षात आल्यामुळं त्यानं त्या वटवाघळांची जी विष्ठा पडलेली होती ती कपाळाला लावली आणि जसा एखादा साधू संत ध्यानस्थ बसतो त्या पद्धतीने त्या ठिकाणी ध्यानस्थ बसला. तेवढ्यात लगेच पाठीमागून सैन्य आलं आणि त्याला विचारलं, बाबा इथे कोणाला येताना तुम्ही पाहिले का? एक चोर ह्या नगरामध्ये चोरी करून पळाला आहे, जर तुम्हाला दिसला असेल तर सांगा. पण हा चोरच आता साधू बनला आहे तर तो कसा सांगणार आहे? त्यामुळे त्यानं एकदम परफेक्ट नाटक केलं की आपण खरंच साधू आहे, आपण तपश्चर्या करतोय. आणि त्या पद्धतीनं त्यानं त्या सैनिकाला कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद न दिल्यामुळं सैन्य बरेच वेळ त्याचं बघितलं की परीक्षा घेऊ म्हणले, आता हे खराच साधू आहे का, ह्याच्यामध्येच चोराचं रूपांतर झालं बिलं आहे. म्हणून एक दिवस गेला, दोन दिवस गेला, तीन दिवस गेला. सैन्याला खाण्यापिण्याची सुविधा तिथं पोच होत होत्या, पण ह्याला काहीच नाही, ह्यानं कटकुटवर काढणार आहे, पण आता पकडला जाणार आहे, गत्यंतर तर दुसरं काय नाही. म्हणून तो शांत राहिला, संत बनूनच राहिला. एक दिवस गेला, दोन दिवस गेला, तीन दिवस गेला, चार दिवस गेला, अन्न नाही पोटात, जीव व्याकुळ झालेला आहे. पण तेवढ्यात त्या सैनिकामार्फत खबर पोचली की इथं आम्ही चार दिवस पहारा देतोय, एक साधू महाराज आहेत, अगदी कडक तपश्चर्या चालू आहे, काय माहीत नाही, पण जर त्यांच्या दर्शनानं आपल्याला काय फरक पडला तर. म्हणून त्यांनी दर्शन स्वतः घेतलं आणि त्या नगरामध्ये कळवलं. कळवल्यानंतर अशी शेकडो लोकं यायला लागली, दर्शन घ्यायला लागली. अरे बाबा, एवढा आपल्या नगरामध्ये इतका मोठा महाराज आहे, इतका मोठा साधू आहे, तरी आपल्याला माहीत नाही, काहीतरी निश्चितपणे आपल्याला त्यांचा गुण चांगला येईल. म्हणून तिथून बरीचशी लोकं त्यांच्या दर्शनाला यायला लागली. आणि हे क बातमी हळूहळू राजाच्या कानापर्यंत पोचली. राजाही त्या ठिकाणी आला आणि त्यानंही दर्शन घेतलं आणि त्या साधूला सांगितलं की महाराज, तुमच्या तपश्चर्येनं आम्ही अगदी खुश झालेलो आहोत, आनंदी झालेलो आहेत, आम्हाला प्रसन्न वाटायला लागले आणि आमची एक विनंती आहे की तुम्ही आम्हाला सेवा करायची संधी द्यावी आणि तुम्ही आमच्या राजदरबाराच्या दिशेने यावं. आणि तो चोर त्या ठिकाणी तयार झाला, त्या दिशेनं निघाला. त्याची वाजत गाजत मिरवणूक काढून फुलांचा वर्षाव करत त्याला त्या राजदरबारामध्ये नेलं. त्यावेळी तो मनोमन विचार करू लागला की आपण तर खोटा साधू आहे, तरी एवढा मान आपल्याला मिळतोय, जर आपण खरंच साधू झालो, संत झालो तर किती मोठा मान मिळेल. आणि त्या दिवसापासून त्यानं ती चोरी करायचं काम सोडून दिलं आणि एक सज्जन माणूस म्हणून त्या नगरामध्ये संत बनून वावरू लागला. जरी आपल्याला काय खोटं कोणाला बोलता नाही आलं तर कमीत कमी कोणाचं वाईट करायचं नाही ह्या भावनेनं तो जगू लागला. आणि ते त्याच्या त्या दिवसानंतर त्याचं जीवन जे आहे निश्चितपणे सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं झालं, कारण त्याची विचारधारा बदललेली होती. म्हणून मित्रांनो, कोणाची संगत कुठं कशी लागेल आणि कोणाला प्रसंग कसा येईल आणि त्याच्यामधून त्याचं जर चांगलं परिवर्तन झालं तर त्याच्यासारखा दुसरा आनंदाची गोष्ट नाही. म्हणून आपल्याही संगतीत जर कोण आपल्याला एखादं आपण चुकीचं पाऊल पडल्यानंतर सांगत असेल की बाबा असं नाही, असं करायला पाहिजे, तर कोणाच्या तर दोन गोष्टी ऐकल्या पाहिजेत आणि निश्चितपणे चांगल्या मार्गाला लागून आपल्या आयुष्याचं सोनं करून घेतलं पाहिजे. कशी वाटली कथा मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.